नमस्कार, मी हर्षदा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व पूज्य गुरुजन वर्ग, येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तुम्ही ती शांतचित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे लोक एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती यासारखे सण उत्सव सुरू केले. लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मिळवणारच अशी सिंहगर्जना केली. लोकमान्य टिळक हे देवाणघेवाण करणारे लोकांचे नेते होते. लोकमान्य टिळक हे एवढे लोकप्रियता झाले की त्यांना लोकांनी लोकमान्य ही पदवी दिली. लोकमान्य टिळक यांचे मूळ नाव केशव असे होते. लोकमान्य टिळक यांना टोपण नावाने बाळ बाळ म्हणत होते. लोकमान्य टिळक यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. धन्यवाद.
रस्त्यावर जाऊन छप्पर नाही तरीही स्वप्नांची आशा कमी नाही, तरीही स्वप्नांची आशा कमी नाही. सर्वांना माझा नमस्कार. मी ईश्वरी अमोल दौंडकर. आज मी तुमच्यासमोर थोर समाज सुधारक अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी यांच्याबद्दल बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे हे एक समाज सुधारक, लेखक व क्रांतिकारी होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. ते लहानपणी खूप गरिबीत वाढले. ते फक्त दीड दिवस शाळेत गेले. ते त्यांनी पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या, कथा, लावणी. त्यांची.